नमस्कार मित्रांनो, Marathi Tech Katta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला असेल तर तो अर्ज अप्रुव्हल झालाय का हे कसे पाहायचे यावर आपण आधीच व्हिडिओ बनवलेले आहे. पण तो अर्ज जर रिजेक्ट झाला असेल, रिसबमिट ऑप्शन दिसत असेल, सुरुवातीला नारी शक्ती दूत ॲपद्वारे अर्ज स्वीकारले जात होते. त्यानंतर नारी शक्ती दूत ॲप हे बंद झाले. त्यानंतर वेबसाईट लॉन्च झाली. वेबसाईटवर चालू झाल्यानंतर मित्रांनो आपण अर्ज केले असतील तर त्यावेळेस आपल्याला OTP मागत होते. त्यावेळेस आपण आधार OTP द्वारे फॉर्म भरला होता, तर त्यावेळेस आपण आधार कार्ड आपले अपलोड केले नव्हते. ते साईटवर ऑटोफिल येत होतं, त्यामुळे आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचे ऑप्शन दिसत नव्हते. पण ते अर्ज आता आपले रिसबमिट या ऑप्शनमध्ये येत आहेत. ते अर्ज आपण रिसबमिट करायचे आहेत. तर आपण आज ते अर्ज रिसबमिट कसे करायचे, ते अर्ज रिसबमिट कसे करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण महाराष्ट्र याची साईट मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही या साईटवरती येऊ शकता. या साईटवरती आल्यानंतर आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या मित्रांनो आपल्याला इथं ज्याचे आपण फॉर्म भरले त्या व्यक्तीचे नाव दिसत आहे. त्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन नेम दिसत आहे, इथं फोटो, ॲप्लिकेशन स्टेटस आणि ॲक्शन दिसत आहे. त्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटस हे पाहायचे आहे. इथं जर पेंडिंग दाखवत असेल तर आपल्याला थोडं थांबायचं आहे, आपला अर्ज पेंडिंगमध्ये आहे, ते अजून कोणत्याही अधिकाऱ्याने आपला अर्ज पाहिलेला नाहीये. त्यानंतर मित्रांनो स्क्रोल करायचं आहे, बटन दिसत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं आपले काही अर्ज अप्रुव्हल दिसत आहे. जर तुमचा अर्ज अप्रुव्हल दिसत असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाहीये. मित्रांनो आपल्याला इथं आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये रिसबमिट हे दिसत आहे, तर आपण ॲक्शनवरती जाऊन पाहू शकतात. तर ॲक्शनमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे दिसत आहे ॲडमिट टाईपमध्ये स्टेटसमध्ये रिसबमिटेड दिसत आहे. त्यात आपल्याला रिमार्क दाखवला आहे त्यांनी आधार कार्ड not upload. त्यावेळेस आपण आधार कार्डची गरज नव्हती, त्यामुळे आपण आधार कार्ड अपलोड केले नव्हते. त्यानंतर आधार कार्ड अपलोड करा असं सांगत आहे, ते आपण कसे करायचे ते आपण पाहूया आता. प्लीज अपडेट आधार रिझन दाखवत आहे आपल्याला, please update Aadhaar number and document. त्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला ॲक्शनमध्ये त्या बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपला आधार नंबर विचारत आहे, कॅप्चर विचारत आहे. आधार नंबर कॅप्चर टाकल्यानंतर व्हॅलिडेट आधार या बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट आधार या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला फॉर्म ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला स्क्रोल करून फॉर्म खाली घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथं आपल्याला दिसत आहे आधार कार्ड समोरील बाजू, आधार कार्ड मागील बाजू. म्हणजे आपण आधार कार्डचे त्यावेळेस अपलोड केले नव्हते, हे आधार कार्डची पहिली बाजू आणि दुसरी बाजू हे अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो पहिली आपली आधार कार्डची बाजू अपलोड झाली आहे. आधार कार्डची दुसरी बाजू अपलोड कर आपल्याला असा एरर येईल. असा एरर आल्यानंतर आपल्याला आधार कार्डची बाजू JPG फॉर्मॅटमध्ये आपल्याला अपलोड करायची आहे, तर आपण JPG फॉर्मॅटमध्ये अपलोड करूया. JPG file upload केल्यानंतर फाईल अपलोड झाली आहे मित्रांनो. आपल्याला माहिती साठवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कॅप्चर विचारत आहे, कॅप्चर टाकून घ्यायचं आहे. कॅप्चर टाकल्यानंतर सब अर्ज आपला सबमिट केल्यानंतर आपल्या ॲप्लिकेशन अपडेटेड असा इथं दिसत आहे. त्यानंतर काही करायची गरज नाही मित्रांनो, आपला अर्ज ॲप्लिकेशन अपडेट झालेला आहे. थोड्या दिवसांनी आपल्याला आपल्या अर्जाचं स्टेटस पाहायचं आहे. जर अर्जाचं स्टेटस अप्रूव्हल दिसत असेल तर आपल्याला काही करायची गरज नाही आहे. आशा करतो मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल.